जागतिक तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग आणि ऋतूंमध्ये होणारा बदल या समस्येवर तोडगा काढण्याकरिता तसेच कोणत्याही भागात एकूण भूभागाच्या 33% जंगल असणे आवश्यक असताना आपल्या महाराष्ट्रात हे प्रमाण केवळ 20% आहे. यावर उपाय म्हणून राज्य शासनाने 50 कोटी वृक्ष लागवड हा महत्वाकांक्षी कार्यक्रम 2016 पासून हाती घेतला आहे. महाराष्ट्र शासनाचा जलयुक्त शिवार कार्यक्रम जो देशात आदर्श ठरला आहे, त्याचवेळी 50 कोटी वृक्ष लागवड हा कार्यक्रम तर जागतिक कीर्तिमान स्थापन करीत आहे. महाराष्ट्राला लाभलेले अर्थनियोजन व वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या अभ्यासू नेतृत्वामुळेच राज्यात 1 ते 7 जुलै दरम्यान होणाऱ्या वनमहोत्सवाला कधी नव्हे एवढे महत्त्व येऊ लागले आहे. आपल्या वर्धा जिल्ह्यातही या महत्वाकांक्षी कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. वर्धा विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर पंकज भोयर यांचा नागरिकांना संदेश.
मित्रांनो, आपल्या राज्याचे अर्थ व वनमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून 50 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात साकार होतो आहे. याच्या पहिल्याच टप्प्यात म्हणजे 1 जुलै 2016 रोजी आपण उद्दिष्ट असलेल्या 2 कोटीपेक्षा कितीतरी जास्त म्हणजेच 2 कोटी 83 लक्ष वृक्षांची लागवड तुमच्या सर्वांच्या सहभागामुळे करू शकलो. यावर्षी देखील 1 जुलै 2017 ते 7 जुलै 2017 या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आपण 4 कोटी वृक्षांची लागवड करणार आहोत. यामध्ये वन विभागासह शासनाचे सर्वच विभाग, त्याचबरोबर विविध शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था, निरनिराळे NGO सहभागी होणार आहेत. आपला वर्धा जिल्हा देशाच्या विविध चळवळींमध्ये अनेक वेळा आदर्श ठरलेला आहे. ह्या चळवळीमध्ये देखील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात आपण आदर्श काम करू असा मला पूर्ण विश्वास आहे. आपल्या जिल्ह्याला या मोहिमेत 9 लक्ष वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की आपणा सर्वांच्या सहभागामुळे व उत्साहामुळे आपण हे उद्दिष्ट पूर्णच करणार नाही आहोत, तर उद्दिष्टापेक्षा कितीतरी जास्त वृक्ष लागवड आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. आपल्या जिल्ह्यातील अनेक सामाजिक संस्था व त्यांचे पदाधिकारी ह्या मोहिमेकरिता खरंच तन मन धनापासून प्रयत्न करीत आहेत. त्यांना ह्या मोहिमेकरिता मनापासून हार्दिक शुभेच्छा. मी याद्वारे सर्वांना विनंती करतो, विशेष करून तरुणांना, की त्यांनी हरित सेनेच्या माध्यमातून या मोहिमेत सहभागी व्हावे.
चला, आपणही या कार्यक्रमात सहभागी होऊया. आपल्या वर्धा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र हिरवागार करूया.